नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या युट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते साने गुरुजी लिखित श्यामची आई या पुस्तकातील कथा आपण वाचत आहोत त्यातील पुढील कथा आज आपण वाचणार आहोत कथेचे नाव आहे रात्र एकोणतीसावी मोठा होण्यासाठी चोरी तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात आमच्या गावापासून काही थोड्या अंतरावर लाटवण म्हणून एक गाव ते ते तो ते आहे तो फडक्यांचा गाव तेथे फडके इनामदार होते हरिपंत फडके प्रसिद्ध सरदार त्यांच्यातीलच ते आहेत आमच्या वडिलांचा व त्यांचा घरोबा असे लाटवण ते बळवंतराव फडके वडिलांकडे नेहमी येत असत आम्हा मुलांजवळ ते प्रेमाने गप्पा मारीत त्यांना अहंकार नव्हता फार साधे व भोळे होते त्यांच्या बोटातील अंगठी काढून घेऊन मी लपून ठेवित असे तेव्हा मला म्हणायचे श्याम तुला पाहिजे की काय अंगठी त्यांनी असे विचारले म्हणजे ती माझ्या बोटात मी घालीत असे परंतु एकाही बोटात ती बसत नसे ती खाली पडे अरे जाडा हो जरा मग बसेल हो ती अंगठी असे मग ते हसून म्हणायचे मी घेऊन घरी आलो बळवंतराव व दुसरे कोणीतरी असे आमच्याकडे पाहुणे आलेले होते दापोलीला मला वाचनाचा नाद लागला परंतु चांगली पुस्तके मिळत ना दाभोळकर मंडळींची पुस्तके मी वाचित असे परंतु काही समजत नसे स्पेन्सरचे चरित्र मी वाचलेले थोडे मला आठवते त्याच सुमारास रामतीर्थांचे खंड भास्कर पंत फडके काढू लागले होते माझ्यावर या फडक्यांच्या लेखांचा फार परिणाम झालेला आहे यातील तेजस्वी सोज्वळ सावेश मराठी भाषा मला गुदगुला करी ते भाग जणू मी पाठ केले होते परंतु त्यावेळी मला हे भाग मिळत ना माझ्या कोणातरी आपतांच्या घरी एक दिवस मी एक भाग पाहिला होता व तो मला फार आवडला परंतु त्या गृहस्थांनी एकदम माझ्या हातातून तो घेतला व म्हणाले तुला रे काय समजणार त्यात मला वाईट वाटले त्यांच्यापेक्षा मलाच तो भाग जास्त समजला असता कारण मी सरुदय होतो मी हृदयाचा होतो मायबापांनी माझी मनोभूमिका तयार केली होती मराठीतील पोथ्या पुराणे वाचून माझे मन प्रेमळ व भक्तिमय श्रद्धामय व भावमय झालेले होते मला वाटले आपण भाग विकत घ्यावे परंतु पैसे कुठून आणायचे वर्गातील पुस्तकेही सारी मज्जवळ नसत इंग्रजी शिकत होतो परंतु एकही कोश मज्जवळ नव्हता अंदाजाने मी शब्दांचे अर्थ काढून येत असे रामतीर्थांचे भाग आपणासही पाहिजेत असे मला वाटत होते आमच्याकडे आलेल्या पाहुण्यांचे पैसे होते बऱ्याच नोटा होत्या त्यातील एक लांबवावी असे मी ठरवले दुसऱ्यांचे पैसे चोरणे हे पाप होते परंतु हे पाप करूनही पुस्तक वाचण्याचे पुण्य मिळवावे असे मला वाटले माझ्या धाकट्या भावाला मी श्लोक शिकवित होतो आजही तुझी फार लागली दे दया आणि दे बुद्धी चांगली बुद्धी चांगली देण्याबद्दल मी श्लोक शिकवित होतो परंतु चोरी करून बसलो होतो माझे वडील व ते पाहुणे एकत्र बसले होते पुन्हा पुन्हा त्यांनी नोटा मोजल्या एक पाच रुपयांची नोट कमी भाऊराव पाच रुपये कमी भरतात एक नोट नाही ते पाहुणे म्हणाले नीट पाहिल्यात का साऱ्या खिशातून कोणाला दिली तर नाहीत माझे श्लोक शिकवणे सारे थांबले चोराला कोठली झोप घरात आई जेवत होती तिच्या जवळ जाऊन मी गप्पा मारीत बसलो आई तुला इतका बात पुरेल? आज उरला नाही वाटते मी म्हटले बाळ इच्छा कोठे आहे दोन घास कसे तरी पोटात दौडवायचे दोन धंदे झाले पाणी उदक करता आले म्हणजे बास तुम्ही कधी मोठे व्हाल इकडे लक्ष आहे सारे आई म्हणाली आई मी खरेच मोठा होईल पुष्कळ शिकेल खूप वाचील, मी म्हटले शिक पण चांगला हो शिकलेले लोक बिघडतात म्हणून भीती वाटते फार शिकले नाहीत फार मोठे नाही झाले तरी मनाने चांगले रहा माझी मुले मोठी नसली तरी चालतील परंतु गुणी असू देत असे मी देवाला सांगत असते आई म्हणाली प्रेम थोर माता किती गोड सांगत होती माझ्या अशिक्षित आईला असे चांगले विचार कसे सांगता येतात याचे आश्चर्य वाटेल तेव्हा कर ते मोहम्मद म्हणे साऱ्या सृष्टी चमत्कार आहेत मी आणखी कशाला करू समुद्रावरून तुमच्या लहान लहान नावा वाऱ्याने जातात हा चमत्कार नाही का त्या फाट सागराच्या वक्षस्थळावर निर्भयपणे त्या नाचतात डोलतात हा चमत्कार नाही का रानात सराव्यास गेलेली मुकी गुरे तुमच्या घरी प्रेमाने परत येतात हा चमत्कार नाही का वाळवंटात झुळझुळ झरे दिसतात वाळवंटात मधुर अशी खजुराची झाडे असावी हे चमत्कार नाहीत का असे सांगत शेवटी मोहम्मद म्हणाला माझ्यासारख्या एका आडाण्याच्या तोंडातून तो कुराण वळवितो हा चमत्कार नाही का मित्रांनो माझ्या आईच्या मुखातून तो कुराणच वधवीत होता कुराण म्हणजे पिळवटून निघालेले उद्गार आई सुद्धा कळकळीनेच मला सांगत होती हृदय पिळवटून निघालेले ते शब्द होते हृदय गाभारातील जी पवित्र शंकराची पिंडी तिचाच तो ध्वनी होता तिचे बोलणे माझी स्मृती स्मृती होती मोठा झाला नाही तरी गुणी हो थोर शब्द ते ऐकत असतानाच माझ्या हृदयात मला विंचूड असत होते साप दंश करीत होते मित्रांनो इंग्लंडला ट्युडर राजे झाले त्यांच्या कारकिर्दीत जिकडे तिकडे गुप्त पोलीस असत एका इतिहासकाराने असे लिहिले आहे की त्यावेळेस प्रत्येक उशीखाली विंचू होते कोठेही विश्वासाने डोके ठेवायस त्या राज्यात जागा नव्हती हृदयाच्या राज्यात सुद्धा विंचू आहेत ते तुम्हा झोपू देत नाहीत सारखे तुमच्या पाठीमागून येत असतात कोठे पाताळात गेलात मेलात तरी ते गुप्त दूत आहेतच टोचणी ती सदैव आहेच आहे घरात तर कोणी आले नाही चमत्कारच म्हणायचा वडील म्हणाले श्यामला विचारा कोणी मुलगा वगैरे आला होता का वाईट असतात काही मुले अलीकडे मुलांना वाईट सवयी लागत आहेत लहानपणीच विडी व विडा याशिवाय त्यांचे चालत नाही श्याम अरे श्याम बळवंतरावांनी हाक मारली मी गेलो काय मी विचारले बळवंतराव म्हणाले श्याम तुझा कोणी मित्र वगैरे आला होता का रे एक नोट नाहीशी झाली आहे मी म्हटले नाही बुवा मीच आज बाहेर खेळायला गेलो होतो संध्याकाळी आलो कोणी आले नव्हते वडील म्हणाले श्याम तू तर नाही घेतलीस घेतली असली तर सांग छे हो तो कसा घेईल बळवंतराव म्हणाले आई हात धुवून आली तिलाही सारा प्रकार कळला वडिलांना चुटपुट लागली स्वतःच्या घरात पैसे नाहीसे होणे म्हणजे ती लाजच होती वडिलांनी पुन्हा मला विचारले श्याम अगदी खरेच नाहीस ना घेतले तू पैसे पेटी किंवा कशाला घेतले असतील पेटीसाठी पैसे मागत होतास म्हणून विचारले आई म्हणाली श्याम नाही हो घ्यायचा तो रागवला रुसला तरी कोणाच्या वस्तूस हात लावायचा नाही तेवढा त्याचा चा गुण चांगला आहे आणि काही केले तरी तो कबूल करतो तो लपून ठेवणार नाही माग एकदा एक वडी घेतली होती त्याने तेव्हा विचारल्याबरोबर त्याने कबूल केले व म्हणाला मी घेतली हो आई श्याम घेणार नाही व घेईल तर कबूल करील श्याम तू नाही नबाळ ना हात लावलास आईचा माझ्यावर केवढा विश्वास आधी घेणार नाही आणि घेतली तर कबूल करील तिची माझ्यावर केवढी श्रद्धा आईचा विश्वासघात मी करू का तुकारामांच्या एका अभंगात आहे विश्वासाची धन्य जाती ज्याच्यावर विश्वास टाकतो त्याची जात धन्य होय ते लोक धन्य होत माझा असत्याचा किल्ला ढासळला आईच्या साध्या व श्रद्धामय शब्दांनी माझा किल्ला पडला जमीन दोस्त झाला माझ्या डोळ्यातून पाणी येऊ लागले त्या दुबळ्या अश्रूंनी पाप पर्वत पडला श्याम रडू नकोस तू घेतलेस म्हणून का मी म्हटले तू नाहीच घ्यायचा मला माहीतच आहे उगी असे आई मला म्हणाली आईच्या शब्दांनी मी अधिकच विरघळलो मी एकदम आईच्या जवळ गेलो व केविलवाने रडत आईला म्हटले आई तुझ्या श्यामनेच ती नोट घेतली आहे ही घे नोट आई माझ्याने बोलवे ना आईला वाईट वाटले माझा मुलगा घेणार नाही केवढा तिचा विश्वास स्वतःच्या मुलाबद्दल तिला जो अहंकार होता जो अभिमान होता तो गेला परंतु सर्व काही गेला नाही देवाने तिची आबरू राखली घेणार नाही परंतु घेईल तर कबूल करेल तिचा मुलगा सर्वस्वी कसोटी उतरला नाही परंतु अर्ध्या कसोटीत तरी उतरला श्याम पुन्हा नको हो हात लावू हा पहिला व शेवटचा हात लावलास हो तू कबूल केलेस चांगले झाले उगी आईने माझी समजूत घातली बळवंतरावांनी माझे कौतुक केले त्यांनी मला एक रुपया दिला परंतु तोही मी आईजवळ दिला श्याम तू कार्य घेतले होतेस पैसे आईने विचारले आई मोठा होण्यासाठी पुस्तक वाचून मोठा होण्यासाठी मी म्हटले अरे पण पहिलीच्या पुस्तकात चोरी कधी करू नये असे वाचलेस ते तर अजून शिकला पण नाहीस मग आणखी दुसरी पुस्तक आहे कशाला माझ्याही बोलली परंतु ते बोलणे फार खोल होते गडांनो पतंजलीच्या भाष्यात म्हणे असं एक वाक्य आहे की एकम शब्दम सम्यक ज्ञातम स्वर्ग लोके कामक नुभवती एकच शब्द परंतु जर त्याचे नीट ज्ञान झाले तर मनुष्याला मोक्ष मिळतो सम्यक ज्ञात नीट समजलेला वाचलेला नव्हे घोकलेलं नव्हे तर समजलेला जे खरोखर समजले ते आपण अनुभवात आणतो आचरणात आणतो लहान मूल कंदिलाला धरू पाहते कंदिलाची कास तापलेली असते आई लेकराला दूर करते पुन्हा ते कंदिलाजवळ जाते शेवटी आई म्हणते लाव लाव हात ते लहान मूल हात लावते हाताला चटका बसतो पुन्हा ते मूल काच धरीत नाही ते ज्ञान पक्के झाले सॉक्रेटिस म्हणूनच ज्ञानाला सद्गुण म्हणतो संस्कृत मध्येही परम ज्ञानाला अनुभूती हा शब्द लावतात अनुभूती म्हणजे अनुभव जे जीवनात अनुभवतो तेच ज्ञान चोरी करू नये हे वाक्य मी पडलो होतो परंतु शिकलो नव्हतो सत्य दया प्रेम अहिंसा ब्रह्मचर्य लहान शब्द पण पटकन ते उच्चारतो परंतु त्यांची अनुभूती व्हायला शेकडो जन्मही पुरणार नाही शेकडो जन्मही पुरणार नाहीत तर चला मित्रांनो आता मी तुमचा इतिहास निरप घेते आजची कथा ही तुम्हाला आवडल्यास त्याचा अभिप्राय तुम्ही कमेंटद्वारे मला नक्की करा आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा तर चला मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद